नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. एका इसमाचा संशयित मृत्यू, लाखांदूर तालुक्यात पंधरवाड्यातील तिसरी घटना, विविध चर्चांना उधाण. एका पस्तीस वर्षीय इसमाचा संशयित मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना आज नऊ नोव्हेंबर रोजी पहाटेच्या सुमारास तालुक्यातील विरली खुर्द येथे उघडकीस आली. बुद्धिमान धनविजय वय पस्तीस वर्षे राहणार विरली खुर्द असे घटनेतील मृत इसमाचे नाव आहे. या घटनेत लाखांदूर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला असला तरी नेमका मृत्यू कशाने झाला, हा मृत्यू आहे की हत्या हे कोडं अद्याप गुलदस्त्यात आहे. लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग आणि त्यानंतर आतली येथील खून प्रकरणानंतर आता याच तालुक्यातील विरली खुर्द येथे एका इसमाच्या संशयित मृत्यूनंतर तालुक्यात विविध चर्चांना उधाण आले आहे. आठ नोव्हेंबर रोजी घटनेतील मृतक हा रात्रभर बाहेर झोपून राहिल्याचे सांगितले जाते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटेच्या सुमारास सदर इसमाची आई झोपून उठली आणि अंगणात निघाली असता तिला मुलगा मृत पावलेला समजले. ही घटना गावात वाऱ्यासारखी पसरताच घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. याची माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गंद्रे, पोलीस हवालदार प्रमोद टेकाम यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठविले. या घटनेत लाखांदूर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असला तरी शवविच्छेदनानंतर मृतकाच्या शरीराला काही ठिकाणी मार असल्याने हा मृत्यू संशयाच्या चक्रव्यूहात सापडला आहे. अद्याप पोस्टमॉर्टम रिपोर्ट यायची आहे. विशेष म्हणजे लाखांदूर तालुक्यात गत पंधरवाड्यात ही तिसरी घटना आहे. या घटनेत नेमका मृत्यू कशाने झाला हे कोडं उलगडले नसले तरी पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर हे उघड होईलच. मात्र याआधी याच तालुक्यातील विरली बुजुर्ग आणि आतली येथे पंधरवाड्यात दोन खून झाल्याच्या घटना घडल्या आहेत. यावरून तालुक्यात विविध चर्चांना उधाण आले आहे.